नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलं हे आजचं हिंद केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. जवळजवळ या ठिकाणी 420 बैलगाडी मालकांनी आजच्या या मैदानामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 10 42 गट पळाले, 7 सेमी झाले. त्यातले पहिले 2 सेमी 7 न पळाले, राहिलेले 5 सेमी या ठिकाणी 6-6 न पळाले. त्यामधले या ठिकाणी 7 बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. फायनलचा निकाल ऐका. सुंदर असं या नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वर नल्ली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार विशाल गाडगे दातेवाडी याचा या ठिकाणी उजवा पाला महादेव आणि त्याच्या जोडीला पाला सोना बुदावले कनेरकर याचा या ठिकाणी माणिक. सुंदर अशी गाडी पाहिली महादेव आणि माणिकची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर आपसिंग करायला त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान आणि आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 नल्ली गाडी मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तडसर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 5 वरती मल्ल सम्राट केसरी पलवान रणजित पवार तडसर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला वैभव काळेरा माळशिरस याचा या ठिकाणी छोटा निशाण आणि त्याच्या जोडला पाहिला सचिन दळवे माळेवाडी सातारा यांचं बागड. सुंदर अशी गाडी पाहिली निशाण आणि बागडची गाडी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीने आयोजित केलं नालबंदा यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर नल्ली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाला आदित्य एंटरप्राइजेस कारुंडे आदित्य जगताप अमरसर जगताप यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चिक्या आणि त्याच्या जुला पाला आई एकविरा प्रसन्न घोटकराचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि अखिल वर्ण त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी विरकरवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 नल्ली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीर गणेश जाधव हिंगणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीर गणेश जाधव हिंगणी याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला गोरेसक मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे बापूसाहेब आंबेकर याचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि पाखऱ्याची गाडी. सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपळलेकर त्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
वीरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी मैदान. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 4 वर नवली गाडी नागोबा प्रसन्न भोसलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक बनगर वीरकरवाडी सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती डावीला पाहिला नागोबा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सभापती स्वाती दीपक शेठ बनगर विरकरवाडी याचा या ठिकाणी विरकरवाडी एक्सप्रेस महबूब पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरत वरचे याचा या ठिकाणी बकासूर. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बकासूरची. सुंदर गाडी आणि बबलू चाचाला त्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर यांच्या वतीने आयोजित केलं हे भव्य दिव्य मैदान. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 2 नल्ली गाडी पहिला निराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ शौर्य शरद माने देवी किंडी फैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले सुरवार याचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला शौर्या शरद माने विशाल देवी किंडी थैमान ग्रुप साखरवाडी याचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली गजानी बावऱ्याची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी 2 नंबरसाठी पात्र केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर करायला.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीने आयोजित केलं आजचं हे हिंद केसरी नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी हिंद केसरीचा मानकरी. तास क्रमांक 3 नल्ली गाडी वेताबुवा प्रसन्न बोरमाळा गराडे प्रज्वल सर दगडे लक्षात मैदान या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला प्रज्वल शेठ दगडे लक्षाग्रुप पावधून आणि वैभव तरवडे याचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर पुटकर याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हर पुटकर त्या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्ग.
व्यवसाय बंधू आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी दीपक शेठ बनगर विरकरवाडी युवा मंच यांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे. सकाळपासून सुंदर असं काम पाहिलं ते मंडप डेकोरेटर, त्याचबरोबर साऊंड सिस्टीमचे झेंडा पंच, लाईव्ह वाले झेंडा पंच, त्याचबरोबर.